महाराष्ट्रात दोन नवीन कायदेशीर व्यवस्था केल्या जात आहेत, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी अत्यंत घातक स्वरूपाच्या आहेत, लोकांचा आवाज दाबून टाकणाऱ्या आहेत. त्यावरून आत्तापासूनच आवाज उठायला सुरुवात झाली आहे. सरकारने आता विस्तारित मीडिया मॉनिटरिंग सेंटर उघडून सर्वच प्रकारच्या माध्यमांमध्ये येणाऱ्या बातम्या आणि कॉमेंट्सवर लक्ष देऊन तात्काळ कारवाई करण्याची उपाययोजना हाती घेतली आहे. या मॉनिटरिंग सेंटरमधून print media, electronic media, social media, news app, सर्व पोर्टल्स आदी ठिकाणी जे मजकूर प्रसारित होणार आहेत किंवा ज्या व्हिडिओ क्लिप प्रसारित होणार आहेत त्याचे मॉनिटरिंग केले जाणार असून या मॉनिटरिंगसाठी एक स्वतंत्र देखरेख यंत्रणा उभारली जाणार आहे. त्यासाठी 10 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे असे सांगण्यात येत आहे. आता सरकार माध्यमांची गळचेपी करण्याचं काम करणार आहे का? नेमकं सगळं प्रकरण काय आहे, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सरकार हे काम एका विशिष्ट संस्थेला देणार आहे. ज्या संस्थेला हे काम देण्यात येणार आहे त्या संस्थेने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून सरकारच्या बाजूने किंवा विरोधात आलेल्या सर्व मजकुराचे अध्ययन करून सरकारला रिपोर्टिंग करणे अपेक्षित आहे असं म्हटलं जात आहे. त्यानंतर सरकार तात्काळ कारवाई करणार आहे. त्यातून सरकारच्या विरोधात विविध माध्यमातून नुसती नाराजी व्यक्त करणारी व्यक्ती सुद्धा भरडली जाण्याची शक्यता आहे. सरकारच्या विरोधात कोणाला काहीही बोलणे यामुळे जड जाऊ शकतं. कदाचित सरकारच्या विरोधात मतप्रदर्शन करणाऱ्यांना भविष्यकाळात सरकारी योजनांचा लाभ सुद्धा नाकारला जाऊ शकतो, ही शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. हे कमी म्हणून की काय, सरकार आणखी एक अध्यादेश लागू करण्याच्या विचारात असून त्यात सरकारच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांनाच चाप लावण्याचा स्पष्ट इरादा दिसतो आहे. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक असे गोंडस नाव देऊन ही तरतूद केली जाणार आहे. त्यात सरकारच्या विरोधात आंदोलन करणं, आंदोलनांना मदत करणं किंवा आंदोलनाचे समर्थन करणं, बेकायदेशीर संघटना चालवणं वगैरे कलमांखाली विविध टप्प्यातील कारावासाची शिक्षा प्रस्तावित आहे. सरकारबाबत अविश्वास निर्माण करण्याचा जर कोणी प्रयत्न करणार असेल तर तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी म्हणून ही तरतूद केली जात असल्याचे सांगितलं जात आहे. कुठली संघटना किंवा कुठले आंदोलन सरकारबाबत अविश्वास निर्माण करतं हे ठरवण्याचं काम सरकारी यंत्रणेचं लोकच करणार आहेत. त्यासाठी पोलिसांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना हाताशी धरले जाणार आहे. वास्तविक अशा ज्या तरतुदी करायच्या आहेत त्याचा तपशील सरकारने लोकांना आधी जाहीर करून त्यावर लोकांची मते मागून घेणे आवश्यक आहे. किंबहुना त्यावर जनसुनावणी करून मगच सरकारने अशी पावलं टाकणं उचित ठरणार आहे. अशा स्वरूपाच्या तरतुदी करून राज्यातल्या सर्व जनतेला दहशतीखाली घेण्याचा हा प्रयत्न आहे अशी ओरड विविध पातळ्यांवरून सुरू झाली आहे.
सरकारने जे मीडिया मॉनिटरिंग सेंटर उभारण्याचे ठरवले आहे त्याला प्रेस क्लबने विरोध केलेला आहे. तसेच जे महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक प्रस्तावित आहे त्याला 50हून अधिक संघटनांनी विरोध नोंदवला आहे. हा विरोध सरकार किती खिजगणीत धरणार आहे हा प्रश्न आहे. हा सगळा प्रकार सरकारच्या विरोधात उठणारा आवाज दाबून टाकण्यासाठीच आटापिटा आहे हे स्पष्ट दिसत आहे. या दोन्ही प्रस्तावांच्या तपशिलाचा अभ्यास केला तर त्यातील अनेक तरतुदी भीषण स्वरूपाच्या आहेत आणि त्या सरळ सरळ लोकांची आणि माध्यमांची मुस्कटदाबी करणाऱ्या आहेत असे स्पष्ट जाणवत आहे. राज्यात पोलीस राज आणायचा प्रयत्न सुरू आहे काय असंही एक आक्षेप या निमित्ताने घेतला गेला आहे. त्यातून राज्यातील महायुती सरकारच्या हेतूवर शंका उपस्थित होत आहे. मुळात आता सरकारकडे पाशवी बहुमत असताना अशा तरतुदी करून लोकांचा आवाज दाबून टाकण्याचं काहीही कारण नाही, कारण लोकांनी कितीही आरडाओरड केली तरी सरकार धोक्यात येण्याचं कुठलीच शक्यता नाही. असं असताना सरकारला अनामिक भीती कशाची वाटते आहे असा प्रश्न निर्माण होतो. मुळात विषय असा आहे की यापूर्वीच्या काळात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा स्वैर वापर करून तत्कालीन सहकाऱ्यांच्या विरोधात जोरदार आंदोलने केली, आरोप केले, आवाज उठवले आणि आपले बस्तान बसवले. आता हाच अधिकार विरोधकांना देणं सरकारला नकोसं वाटत आहे. जनता ही मुस्कटदाबी किती वेळ सहन करेल हे सांगता येत नाही. राज्यातील सरकारचा यामागचा हेतू खरंच उदात्त स्वरूपाचा असेल तर त्यांनी सर्वप्रथम या दोन्ही तरतुदींविषयी आपली बाजू जनतेपुढे नीट मांडली पाहिजे. जनतेचे, विरोधकांचे आणि विविध संघटनांचे याविषयीचे मत सरकारने जाणून घेतले पाहिजे. त्यात लोकांना भीती वाटेल अशा जरी काही तरतुदी असतील तर त्याविषयी चर्चा करून त्यात सरकारनं दुरुस्ती केली पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी विरोधकांना त्यांची स्पेस देणं अत्यंत आवश्यक आहे. घटनेने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो मूलभूत अधिकार दिला आहे त्याचीही जपवणूक होणे आवश्यक आहे. पण सरकारच्या विरोधात नाराजी सुद्धा व्यक्त करायची नाही हे कोणी सहजासहजी मान्यच करेल असं वाटत नाही. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे समंजस आणि सुज्ञ नेतृत्व मानलं जातं. या सुज्ञ नेतृत्वाने अशा तरतुदींची खरंच काही गरज आहे का याचा मनापासून विचार केला पाहिजे. अशा तरतुदी करण्यामागे कदाचित सरकारचा विधायक विचारही असू शकतो, पण ते लोकांना पटवून देण्याचे काम फडणवीस यांनीच केले पाहिजे. सरकारविषयी समाजातल्या कुठल्याही घटकांमध्ये जर अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले तर ते वातावरण दूर करणे ही सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. अन्यथा बहुमताच्या जोरावर अशा मुस्कटदाबी करणाऱ्या तरतुदी सरकार रेटून नेणार असेल तर ते काही ठीक लक्षण मानता येणार नाही. आता माध्यमांची देखील गळचेपी सरकार करण्याच्या तयारीत आहे. सध्या यावरून तर असंच दिसत आहे. बाकी या माहितीबद्दल तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.